वाढत्या वयात आपली एनर्जी आणि आपले ॲक्टिवनेस टिकवून ठेवणं हे खूप मोठं चॅलेंज असतं. आपलं घर, आपले वर्क प्लेस यात ॲक्टिव्ह राहत आपण सगळ्या गोष्टी कशा मॅनेज कराव्या हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आपण स्त्रिया की नाही सगळ्याच जबाबदाऱ्या पार पडतो, म्हणजे ज्या भूमिकेमध्ये असतो त्या भूमिकेमध्ये आपण आपले 100% देण्याचा प्रयत्न करतो. ह्या 100% देण्याच्या नादामध्ये बऱ्याच वेळा आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि जेव्हा आपण थोडंसं थांबून असा विचार करतो की अरे आपण सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतो, मग या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये आपण कुठे आहोत, आपण स्वतःकडे किती लक्ष दिलेलं आहे. आणि जेव्हा असा विचार करतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं निराश व्हायला होतं. पण मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू का की अशा या सगळ्या विचारांमधून मी सुद्धा कधीतरी गेलेली आहे. हे विचार हे फक्त आपल्याला घातक असतात. ह्या विचारांना आपण पॉझिटिव्ह वे कसा देऊ शकतो आणि ह्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये स्वतःला वेळ कसा देऊ शकतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, माझं शेड्यूल असं आहे की मी 7 ते 7.5 तास बाहेर राहते, म्हणजे माझ्या जॉब प्लेसला, आणि उरलेला वेळ माझ्या घरासाठी, म्हणजे खूप कमी वेळ मला घरकामासाठी मिळतो आणि बरीचशी कामं मी स्वतःच करते. त्यातही मी स्वतःच्या आरोग्याची खूप काळजी घेते. यात मी छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करते. ते म्हणजे मी सकाळी माझ्यासाठी काहीतरी हेल्थ ड्रिंक बनवते, ते मी रात्री आवर्जून काहीतरी पौष्टिक गोष्टी भिजवून ठेवते. त्याचबरोबर पाण्याची इंटेक पूर्णपणे व्हायला हवी म्हणून मी एक बॉटल भरून नेहमी माझ्या किचन ओट्यावर ठेवते. ती बॉटल अगदी साधीशी आहे, त्याच्यावर मेजरमेंट आहे, म्हणजे ml लिहिलेले आहेत. त्याच्यातून आपल्याला कळते की आपण किती पाणी पिलेलो आहोत. म्हणजे जर मला 9:30 वाजता घरातून निघायचं असेल तर कमीत कमी 9 वाजेपर्यंत ही बॉटल संपायला पाहिजे असं माझं टार्गेट असतं. त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटले की रात्री मी काहीतरी पौष्टिक गोष्टी भिजवून ठेवते, ही मी स्वतःला दिलेली ट्रीट आहे. दिवसभरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना ज्यावेळेस असा विचार येतो की आपल्यासाठी आपण काय केलं, त्यावेळेस ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या असतात ना, ह्या आपोआप आठवतात की नाही आपणही स्वतःसाठी काहीतरी केलेलं आहे. आणि म्हणजे निराशा मनात निर्माण होते ती निर्माण होणं बंद होते. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही घरादाराची सगळी काळजी घ्या, अगदी सगळ्यांचं करा, पण त्याचबरोबर स्वतःलाही विसरू नका. कुठेतरी स्वतःला छोटासा 2 मिनिटाचा का होईना थोडासा ब्रेक द्या, थोडीशी ट्रीट द्या.
मला 9:30 9:45पर्यंत घरातून बाहेर निघायचं असतं, त्यामुळे मला सकाळीच सगळी कामं आवरून घ्यावी लागतात. संध्याकाळी यायला मला उशीर होतो, 6:30 किंवा 7 होतात. बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. ते डेकोरेशनचा एक एक सामान आम्ही जोडतो आहोत, तेच या ठिकाणी ते स्टँड पडलेलं आहे. तर मी तेच म्हणते की रोजच्या कामापेक्षा अजून येणारे सण याच्यामध्येही आपले कामं वाढतात. मग अशा वेळेस जर आपण कामांचं नियोजन व्यवस्थित केलं, आणि त्या कामांचा ताण न घेता एक एक काम आपण पूर्ण करत राहिलो तर निश्चितच आपण सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकतो, सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. आणि त्यातल्या त्यात जे काम जास्त महत्त्वाचं आहे ते प्राधान्यक्रमाला घ्यायचं. घरातलं सगळ्यात महत्त्वाचं काम क्लिनिंग आणि डस्टिंग असतं. म्हणून मी सकाळी सर्वात पहिले जे काम सुरू करते ते म्हणजे हातात केरसुनी घेऊन झाडायला सुरुवात करते. त्यावेळेस मला झोपही येत असेल, म्हणजे आळस येत असेल, झोप येत असेल तरीसुद्धा मी त्या गोष्टीचा विचार न करता डायरेक्ट झाडाला सुरुवात करते, केर काढायला सुरुवात करते आणि आपोआपच सगळी झोपही उडते. आणि जसं जसं केर निघत जातो तसं तसं मग घर प्रसन्न वाटत जातं आणि मनही प्रसन्न होत जातं. आज थोडी लेटच जाग आली मला, 6 वाजता जाग आली आणि त्याच्यानंतर मग कामांना सुरुवात झाली. म्हणजे कामांना थोडी लेट सुरुवात झाली आहे आज, बरोबर अर्धा तास मी लेट चाललेली आहे. तर अशा वेळी अजिबात लेट झालं लेट झालं म्हणून त्रागा करत बसण्यापेक्षा
जी जास्त प्राधान्यक्रमाची कामं आहेत ती आधी घ्यावी. आता केर काढणं हे सगळ्यात जास्त प्राधान्यक्रमाचं आहे. त्याचबरोबर टिफिन बनवणे आणि दिवसभराचं जेवण हे दोन गोष्टी जास्त महत्त्वाच्या. मग अर्धा तास लेट उठलं तर काय झालं, ह्या दोन गोष्टी तेवढ्या वेळात होऊ शकतात. राहिलेली कामं संध्याकाळी परत आल्यावर होतील असं थोडंसं विचार करायचा आणि मग आपला दिवस सुरू करून कामांनाही सुरुवात करायची, असं माझं नियोजन असतं.
माझी एक सवय आहे की प्रत्येक काम संपत आलं की मी स्वतःला शाबासकी देते की वा सुवर्णा, हे काम पूर्ण केलं तू.
पूर्ण घराला झाडू मारून झालेलं आहे. आता मी हॉल क्लीन करत आहे, म्हणजे हॉलला पोछा मारत आहे, पुसत आहे मॉबने. तर कामांचा अजिबात गाजावाजा न करता ती सिंपल पद्धतीने पूर्ण करून स्वतःला खुश आणि आनंदी कसं ठेवावं हे मी माझ्या जीवनाच्या अनुभवाने शिकलेले आहे. कामांची सवय किंवा कामांची आवड मला आधीपासूनच होती.
म्हणजे माझी आई गृहिणीसोबत वर्किंग देखील होती. वर्किंग म्हणजे तिचा शिवणाचा व्यवसाय होता. तिला मी आयुष्यभर कष्ट करताना पाहिलेलं आहे आणि तिच्यासोबतच मलाही कामांची सवय लागलेली आहे. तिच्या कामांना मदत व्हावी यासाठी मी घरकाम करायची, कारण मला शिवणाचं काम आवडायचं नाही, पण मी घरातली कामं मात्र करायची. आणि हळूहळू या कामांची मला आवड निर्माण झाली. आणि आई जेव्हा शाबासकी द्यायची तेव्हा अजून जास्त आनंद व्हायचा की माझ्या मुलीने एवढं काम करून टाकलं माझं, म्हणून माझं आता एक ब्लाऊज जास्त शिवलं जाईल असं जेव्हा ती म्हणायची तेव्हा मला स्वतःला खूप मोठं बक्षीस मिळाल्यासारखं वाटायचं.
घरकामाचा मला कधीच कमीपणा वाटला नाही, उलट मला या कामांची खूप जास्त आवड निर्माण झाली. यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला आपला घराशी जिव्हाळा वाढत जातो. हा माझा अनुभव आहे. आता या ठिकाणी मी पूर्ण केर काढला आणि जेव्हा फरशी पुसायला घेतले तेव्हा फक्त मी हॉल आणि बेडरूम पुसला, बाकीचं सगळं मी आता राहू दिलेलं आहे. कारण आता मला महत्त्वाचं आहे ती म्हणजे माझी एक्सरसाइज. मी माझी एक्सरसाइज शक्यतोवर स्किप करत नाही. मी रोज अर्धा किंवा पाऊण तासाची एक्सरसाइज करते. जर
अजिबात वेळ नसेल तर 15 मिनटाची तरी करते, पण करते. ही मी स्वतःला लावलेली सवय आहे, ही स्वतःसाठी आहे, माझ्या स्वतःसाठी आहे आणि याच्याबद्दल मला खूप कॉन्फिडन्स वाटतो की मी स्वतःसाठी रोज हे अर्धा पाऊण तास जे देते ना, ते फक्त माझे असतात, माझ्या शरीरासाठी असतात, माझ्या संतुलित मनासाठी असतात आणि त्यामुळे मला निराशा येत नाही. दिवसभरच्या कामानंतरही जेव्हा मी संध्याकाळी स्वतःबद्दल विचार करते की मी आज दिवसभरात काय केलं, किती राबली, नाही असा विचार येत नाही. त्यावेळेस मला विचार येतो की माझी सगळी कामं मी पूर्ण केली, त्याचबरोबर मी स्वतःलासुद्धा वेळ दिला.
मी माझी एक्सरसाइज स्वतः डिझाईन केलेली आहे. मी त्यात काही कार्डिओ करते, योगा, प्राणायाम, मेडिटेशन असे माझे काही व्यायाम आहेत. यात मी थोडंसं फेस योगाही करते, डोळ्यांचेही व्यायाम करते. अशा पद्धतीने मी ते स्वतः डिझाईन केलेले आहे. मी एकही क्लास लावलेला नाही. मी यूट्यूब किंवा टीव्हीत बघूनच माझी ही एक्सरसाइज मी डिझाईन केलेली आहे आणि याचा फायदा मला खूप होतो. सध्या माझं वजन वाढलेलं आहे कारण मी एका मेडिकल कंडिशनमधून गेली 6 महिन्यापूर्वी, त्यामुळे माझं वजन वाढलेलं आहे. ते वजन मी या माझ्या एक्सरसाइजने कमी करण्याचा आता प्रयत्न करत आहे आणि माझी ॲक्टिवनेस वाढवण्यासाठी सुद्धा माझी एक्सरसाइज मला खूप जास्त मदत करते. माझ्या वाढत्या आणि थोड्या वयस्कर होत चाललेल्या वयाला ती मला तरुणपणाचा अनुभव देते. अशी ही एक्सरसाइज मला खूप खूप जास्त प्रिय आहे. आता एक्सरसाइज करून आल्यानंतर मी थोडंसं पाणी पिते, तेही शांतपणे बसून. आता बाहेर खूप पाऊस पडतो आहे आज, धोधो पाऊस पडतो आहे.
अशा वेळी ना अजिबात तहान लागत नाही. बाहेर पाऊस पडत असला किंवा गार वातावरण असलं, मग अशा वेळी आपण पाणी प्यायला विसरतो. पण मी स्वतःला सवय केलेली आहे थोड्या थोड्या वेळाने पाणी
पिण्याची. मी रात्री हे जे मनुका भिजवले होते, काळे मनुका, हे मी एक्सरसाइज केल्यानंतर खाते. याच्यातलं हे पाणीही पिते, छान लागतं, मला खूप आवडतं. आता एक्सरसाइजपूर्वी मी 2 रूम पुसले होते. मी आता आंघोळीचं पाणी लावून आलेली आहे. तर आंघोळीचं पाणी जोपर्यंत बकेटमध्ये भरत नाही तोपर्यंत विचार केला की जेवढं होईल तेवढं पुन्हा फरशी पुसून घ्यावी. अशा पद्धतीने मी माझं किचन आणि राहिलेला एक बेडरूम तो पुसून काढला. सकाळची माझी कामं अशीच असतात, म्हणजे कामात काम. एक काम होत असताना समजा दुसऱ्या कामालाही त्याच्यामध्ये वेळ जर मिळत असेल तर मी अजिबात वेळ दौडत नाही आणि काम पूर्ण करायच्या मागे असतं. कारण की मी तुम्हाला म्हटले की मी 7 ते 7.5 तास बाहेर असते माझ्या वर्क प्लेसला आणि मला खूप कमी वेळ मिळतो घरकामासाठी. त्याच्यामुळे कामं आणि माझे आरोग्य हे दोघंही मी तेवढ्या वेळामध्ये जपण्याचा प्रयत्न करते. माझी आंघोळ झालेली आहे आता आणि देवपूजाही करून आलेली आहे मी. आत्ता वाजले आहेत 8:22, म्हणजे जवळजवळ 8:30 वाजले आहेत आणि माझी पाणी पिण्याची वेळ झालेली आहे.
मी तुम्हाला म्हटले की बाहेर जरी पाऊस पडत असला तरी आपल्या शरीराला पाण्याची गरज असते आणि ते मी स्वतःला तशी सवय केली आहे, माझ्या शरीराला तशी सवय झालेली आहे. पण एक लक्षात ठेवायचं, समजा आता मला जर 9:30 वाजता घरातून निघायचं आहे तर मी 9 वाजेपर्यंतचं हे जेवढं पाणी माझ्याकडून पिलं जाईल तेवढं मी पेल, त्याच्यानंतर पाणी पिणं बंद करेल, स्टॉप करेल. तो अर्धा तास ते पाणी ड्रेन व्हायला, शरीरातून ड्रेन व्हायला तेवढा वेळ द्यावा लागतो. नाही तर आपण फक्त पाणीच पित राहिलो आणि बाहेर एकदम निघालो तर नंतर मग फजिती होऊ शकते. ते एवढं आपण डोक्यात ठेवायचं आणि तशा पद्धतीने पाण्याची इंटेक घेत राहायची. हां, आता मी ठेवला आहे चहा आणि माझ्या स्वयंपाकाची तयारी रात्रीच झालेली होती. मी गवारी निवडून ठेवलेली, लसूण निवडून ठेवलेले होते आणि मला गवारीची भाजी आणि हे जे रव्याचे अप्पे आहेत, रवा आणि ओट्सचे अप्पे करायचे आहेत, त्याचंही बॅटर रेडी होतं, तर ते झालेलं आहे. मी कॅमेरा बंद केला कारण की वेळ नाही, मला 9:45ला निघायचं आहे, त्यामुळे कॅमेरा बंद करून मी आधी स्वयंपाक करून घेतला. पण मला अचानक आठवलं की अरे पुरणपोळीचं सारण पडलेलं आहे फ्रीजमध्ये, आज पुरणपोळ्या नाही लाटल्या तर पुढचे 2 दिवस उपवास आहे, म्हणजे हरतालिका आणि गणपती बाप्पा बसणार आहे, दोघं दिवस माझा उपवास असतो. तर मी विचार केला की शाळेतील माझ्या मैत्रिणींसाठी पुरणपोळ्या करून न्याव्यात. त्यासाठी भाजी जशी काही मी फोडणीला घातली आणि मला आठवण आली तर मी लगेच पुरणपोळीचं पीठ मळून घेतलं आणि ते मुरवत ठेवलं बाजूला. आधी मला चपात्या करायच्या आहे कारण की ह्या महत्त्वाच्या आहेत, टिफिनला चपात्या लागतील, आहोंच्या, माझ्या आणि दिवसभराच्या जेवणाच्या चपात्या आधी करून घ्याव्या. आणि पुरणपोळ्या जेवढ्या होतील तेवढ्या, जेवढा वेळ वाचेल तेवढ्या वेळामध्ये पुरणपोळ्या 2 हो 3 हो अशा पद्धतीने मी विचार केला. 9 वाजून 10 मिनिटांनी पुरणपोळ्या करायला घेतल्या. मी असं विचार केला की 10 मिनिटात जेवढ्या पुरणपोळ्या होतील तेवढ्या मी करणार आहे. आणि आता 9 वाजून 21 मिनिटं झाले, शेवटची पुरणपोळी माझी लाटायची आहे, म्हणजे एकूण 6 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. इकडे भाजी माझी रेडी आहे, चपात्याही माझ्या रेडी आहेत, पसारा सगळा पडलेला आहे पण तो महत्त्वाचा नाही आहे. महत्त्वाचं काय आहे, क्लिनिंग डस्टिंग झाले, माझी एक्सरसाइज झाली, पाण्याची बरीचशी इंटेक आता घेतली गेलेली आहे आणि त्याचबरोबर चपात्याही झाल्या, भाजीही झाली आणि पुरणपोळ्या लाटून झाल्या. आणि मला खूप आनंद होतो आहे, माझ्या मैत्रिणींसाठी पुरणपोळ्या आज नेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं किचन रॅपिड फायर क्लीन करून टाकलं.
फक्त भांडे बाहेर ठेवायचे राहिले, ते जे सगळे मी बेसिंगमध्ये जमा करून दिले आहे. तो माझा मुलगा किंवा भांडेवाले येईल ते बाहेर नेईल. आणि जे अप्पे मी करणार होते ते मी कॅन्सल केले, कारण पुरणपोळ्या लाटल्या म्हणून अप्पे आता कॅन्सल, किंवा मग जर माझ्या मुलाला वाटलं तर तो दुपारी करून घेईल. अशा पद्धतीने जे कामं महत्त्वाची आहेत ती झालेली आहेत. आणि पहा, मी भरपूर सारे टिफिन त्या ठिकाणी बांधून घेतले आहेत पुरणपोळ्या, कारण एवढ्या सगळ्या पुरणपोळ्या एका ह्याच्यात जात नव्हत्या. मुलासाठी 2 राहू दिल्या, आहोंच्या टिफिनमध्ये सुद्धा पुरणपोळी दिली. म्हणजे छान असं आजचं म्हणजे अगदी मला आनंद होतो आहे की मी लेट उठली पण थेट कामं सगळी झाली, तीही आनंदाने आणि ॲक्टिवनेसने ते सगळी कामं झाली, याचा मला खूप आनंद होत आहे. माझी तयारी आता या ठिकाणी झालेली आहे, 9:44 झालेले आहेत आणि मैत्रिणींनो माझा फक्त नाश्ता बाकी आहे. बघा, पुरणपोळी घेतली अर्धी, छान त्याच्यावर तूप टाकलं आणि हा कॉर्न हा उकळलेला आहे, असा मी कॉर्न खाणार आहे, पुरणपोळी खाणार आहे. काहीही झालं नाश्ता स्किप करायचा नाही, हा माझा नियम आहे. घरातून बाहेर निघताना नाश्ता करूनच निघायचं.
मशीनला कपडे लावले आहेत, ते माझा मुलगा वाळत घालेल आता.
तर आता सगळी तयारी झाली आहे, पण बाहेर पाऊस पडत आहे. त्या पावसाशी दोन हात करण्यासाठी मी सज्ज होत आहे. म्हणजे रेनकोट, टोपी वगैरे असं मी या ठिकाणी घालत आहे. आणि या ठिकाणीही माझ्या डोक्यात एक विचार आहे की कितीही पाऊस असला, कितीही घाई असली, पण घाई गडबड करायची नाही. स्कूटी ही सावकाशच चालवायची, जरी उशीर झाला तरी, कारण की असं म्हणतात ना, जान है तो जहान है. असा विचार करत या ठिकाणी मी रेडी झालेली आहे आणि मी निघणार आहे माझ्या स्कूलसाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा. Bye bye.